नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संत विचार या यूट्यूब चॅनलवरती. संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे मा नर्मदा मैयाची कृपांकित आहे असे असलेले सर्वजण जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे, सर्व अतिशय आनंददायक वातावरणामध्ये सर्वजण परिक्रमा करण्यासाठी उत्सुक आहेत आणि परिक्रमा काही जणांची निम्मी निम्मी परिक्रमाही होत आहे, झालेली आहे आणि काही जण परिक्रमेला जाण्याचीही तयारीमध्ये आहे. तरी सर्वांना मी एक व्हिडिओ या ठिकाणी दाखवू इच्छितो की बाबा आपण गेल्यानंतर परिक्रमेमध्ये आपल्याबद्दल लोक काय बोलतात याचाही विचार आपण केलाच पाहिजे. कुठलाही व्यक्ती असू द्या, कुठलाही राज्याचा असू द्या, राज्यभेद किंवा व्यक्तिनिशी भेद हा कधीही पारमार्थिक सत्तेमध्ये करायला नाही पाहिजे किंवा देवधर्म किंवा पारमार्थिक वाटेवरती भेदभाव करता कामा नये अशी संकल्पना. मी तुम्हाला एकच विनंती, तुम्ही जर आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आपली हजेरी लावत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कारण जे नवीन परिक्रमावासी जाणार आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अत्यंत लवकरात लवकर पोहोचायला हवा अशी माझी सगळ्यांना कळकळीची, प्रेमाची, आग्रहाची विनंती आहे. मी आज तुम्हाला असा व्हिडिओ दाखवणार आहे ज्या व्हिडिओमध्ये मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये महाराष्ट्रीयन लोकांबद्दलची जी काय प्रतिक्रिया, ती प्रतिक्रिया काय आहे ही आपल्या माणसांना सुद्धा कळाली पाहिजे की बाबा आपली चूक ही आपल्या सर्व भारतातील, महाराष्ट्रातील सर्व मराठीवासियांना भोगण्याची पाळी ती आपली एक चूक कशी असते पहा. पहा हे या व्हिडिओमध्ये तो मनुष्य काय बोलतोय मराठ्यांबद्दल, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. सर्वांनी व्हिडिओ पहा, पहा तो व्हिडिओ.
बोली नर्मदा मैया की जय हो।
नर्मदे हर. ये बाबा मौलित.
महिलाएं जो माताएं हैं ये महीने के पाँच दिन तो ऐसे भी अशुद्ध हो जाती हैं, अपने घरों पे एकांत में रहती हैं, तो परिक्रमा में लगातार कैसे चल रही हैं? आज तक ये मेरे समझ में नहीं आया है।
महाराज, महिला एक घंटे से ज्यादा पवित्र नहीं रह सकती है।
नहीं रह सकती है।
लेकिन पांच तो सब लोग को पता है ना, वो तो एक घंटे से ज़्यादा तो नहीं, लेकिन पांच तो महीने के विधान में है।
हाँ वो तो पता है, लेकिन एक घंटे से ज्यादा नहीं रह सकती है, क्योंकि वो उसमें शास्त्रों में लिखा हुआ है।
हाँ,
और ये एक महीने में तो ऑलरेडी होता ही है ये।
होता ही होता है।
और ये परिक्रमा जो करते हैं, बताओ, ये स्नान करते हैं और जिस आश्रम में थाली में खाते हैं उसको ये साबुन भी नहीं लगाते हैं और धो के उसमें धर दिया। क्या उसमें साधु सन्यासी कोई और आदमी है वो भोजन नहीं करेगा?
बिल्कुल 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 पाएंगे।
जिस स्थान पे कोई महात्मा रह रहा वो भी तो महात्मा है, वो भी तो उसमें भोजन करेगा। ये पाप कमाने आते हैं। इससे अच्छा तो महाराष्ट्र वालों आप ना आओ तो अच्छा है।
हाँ।
आपकी तो दस बारह दिन से महिमा हम सुनते जा रहे हैं, आप कितने अच्छे हो। बस आपको तो दंडवत प्रणाम करने का जी करता है। और आपसे अनुरोध है, हाथ जोड़ के विनती है कि आप नर्मदा परिक्रमा करने ना आए तो ही अच्छा है। क्या है, आ जाओ आ जाओ।
<laughs> नर्मदे हर.
ये क्या मतलब हुआ इसका? अरे आप नर्मदा माँ की परिक्रमा करने आए हो, कम से कम उद्देश्य तो करो। छह बजे आप खड़े नहीं हो सकते, पाँच बजे हो जाओ, कम से कम सूर्य तो निकलने दो चलने के लिए।
परिक्रमा में आपको सबसे बड़ी दिक्कत महाराष्ट्र से ही सुने सुनने मिला होगा।
हम जहाँ ओमकालेश्वर से चले हैं, आज ग्यारह दिन हो गए। ग्यारह दिन हमने इतनी उनकी वो महिमा गाई है पब्लिक ने
तारीफ तारीफ
हाँ, खूब गाई ना।
आश्रमों पे, मतलब वो
गंदगी से लेके
हाँ,
बहुत
भोजन व्यवस्था गड़बड़ करने तक शायद।
सब चीजों में आगे है वो,
महा महाज्ञानी है वो।
और ज्ञान तो भैया पंडित सठे नटे इन्हीं के लिए कहा
सब चीजों में आगे।
हाँ, और अ, क्या हुआ, हम जहाँ रुके थे सूर्य उदय हो चुका था, सूर्य उदय हो चुका था।
गया है। हम्म,
हमने अपने जल को अपना निकाला पूजा करने के लिए, उन लोगों ने भी निकाला।
हम्म, हम्म,
और लेकिन आगे से एक गाड़ी उनके साथ चल रही थी जो आई, बोले दो किलोमीटर पर अच्छा आश्रम है, रुकने की भोजन की सब व्यवस्था। उन्होंने अपने अपने जल को और माता को बैग में डाला <laughs> और वो चलते हैं उन्हें। हम दो मूर्ति रह गई थी, हमने सूखा राशन उन्होंने दिया, हमने वो भोजन बनाया पाया।
जो चीज देखी है उनका भी अनुभव कर रहे हैं ना कि हाँ ये गलत नहीं कही जा रही इनको।
हम्म।
सर्वांनी व्हिडिओ पाहिलाच असेल. व्हिडिओ पाहिल्यानंतर काही जण कमेंटमध्ये शिव्या देतील, काही जण चांगलं म्हणतील, काही जण वांगलं म्हणतील, पण एकच सांगणं आहे की बाबांनो, कुठल्याही परिक्रमावासियांना चांगलंही म्हणू नका, वाईटही म्हणू नका. फक्त एकच काम करा, आपली चूक आपण सुधारली पाहिजे किंवा जे परिक्रमेमध्ये जात आहेत त्यांनीही सुधारणा करणे अत्यंत गरजेचे आहे. होतंय का आपल्यातलेच हरिभक्तपरायण म्हणून घेणारे महाराज मंडळी, देव उठणी एकादशी नंतर परिक्रमा सुरू होते, तर आपले काही अतिशहाणे हे देव उठणी परिक्रमेला काही जण परिक्रमा संपून घरी येत असतात. ज्यांनी सहा सहा पाच पाच दहा दहा अशी परिक्रमा केलेत, असे अतिशहाणे माणसं जे असतात ते असे उलटे उद्योग करत असतात.
हबप म्हणून घेतात, नको त्या गोष्टीला गालबोट लावतात, नियमित परिक्रमा करायचं सोडून देतात. नियमात परिक्रमा न करता आपल्या महाराष्ट्रीयन माऊली ज्ञानोबारायांना सुद्धा गालबोट लागते. आळंदीकर म्हणले की समोरचा डायरेक्ट हात जोडून जातो, आप बहुत ज्ञानवान समजते हो. पहा त्याची काय गोष्टी बोललाय तो तुम्ही सगळ्यांनी बघितले असन. मी हा व्हिडिओ बनवण्याचं माझं एकच कारण आहे की आपल्यात सुधारणा व्हावी ही मी एक छोटीशी अपेक्षा आपल्यासमोर करत आहे. खूप अत्यंत खेदाची बाब बाब आहे की महाराष्ट्र ही संतभूमी आहे आणि या संतभूमीबद्दल अशा वाईट प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला भेटतात ना, एवढं मोठं दुर्दैव. आपण जर वारकरी संप्रदायाचे पाईक म्हणतो ना, तर एवढं मोठं दुर्दैव आपलंच आहे की बाबा आपल्यामुळं आपल्या आई बापांना जर नाव ठेवता येत असला ठेवतायत तर आपल्या जीवनात काही तथ्य नाही. आपण जन्माला आलो काय नाही आलो काय याच्याबद्दल खेद आहे. असो, सगळ्यांना माझा राग आला असेल त्याबद्दल त्याला हृदयापासून माफी मागतो. पण जर राग आला असेल तर स्वतःत बदल नक्की करा, हेही मी तुम्हाला ठामपणाने सांगतो. व्हिडिओला मी याच ठिकाणी संपवतो. व्हिडिओ बघितल्यानंतर स्वतःच्या मनात विचार करा की आपण संप्रदायाचे पाईक म्हणून जन्माला आलोय की संत भूमीची बदनामी करण्यासाठी आपण महाराष्ट्रात जन्म घेतला, याचाही एक विचार करा आणि मग परिक्रमा ही साधनाच्या दृष्टिकोनाने करा, तर ती फरक परिक्रमा आपल्या जीवनामध्ये निश्चित फलदायी ठरू शकते असं मला वाटतंय. म्हणून आपली परिक्रमा सफल व्हावी हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करावी. ती परिक्रमा नियमात परिक्रमा पार व्हावी हीही भगवंताच्या चरणी प्रार्थना करावी आणि भगवंताला एकच विनंती करावी, भगवंता परिक्रमा करत असताना माझ्याकडून माझ्या घरातील ज्यांचा मी अनन्य सेवक म्हणून घेतो, वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत पंढरीश पांडुरंग परमात्मा असेल, साधकाची मायबाप योग्यांची माऊली ज्ञानोबारायांनाही आपल्यामुळं गालबोट लावणे असं जर वाटत असेल तर परिक्रमा ही नियमात व्यवस्थितच झाली पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि व्हिडिओला या ठिकाणी पूर्णविराम देऊन अक्षरशः व्हिडिओ संपवत आहे. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.